मोबाईल हा प्रत्येकासाठी जीवनावश्यक वस्तू झालाय. जीव की प्राण वाटणारा हाच तुमचा मोबाईल जीवही घेऊ शकतो. मोबाईल म्हणजे जिवंत बॉम्ब वाटावा अशी घटना भंडारा जिल्ह्यामध्ये घडली आहे. खिशात ठेवलेल्या मोबाईलचा स्फोट झाल्याने एका शिक्षकाचा मृत्यू झालाय. मोबाईलच्या स्फोटात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानं मोबाईल वापराबाबत सामान्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बघूया. तुमच्या खिशात मोबाईल आहे की बॉम्ब? तुम्ही मोबाईल वापरताय की जिवंत बॉम्ब? मोबाईलच्या स्फोटात मुख्याध्यापकाचा मृत्यू. अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा असल्या तरी या यादीत मोबाईलनं कधीच स्थान पटकावलंय. मोबाईल अर्धा तास बंद असला तरी माणूस अस्वस्थ होतो. मोबाईल हा संवादापुरता मर्यादित राहिला नसून तो माणसाची गरज झालाय. पण हाच मोबाईल तुमच्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. मोबाईल हे फक्त एक गॅझेट राहिलं नसून मोबाईल बॉम्ब झालाय. होय, आम्ही सांगतो ते खरंय. गोंदियामध्ये मोबाईलच्या स्फोटात एका मुख्याध्यापकाचा मृत्यू झालाय. भंडारा जिल्ह्यातील सिरेगाव टोला गावातील सुरेश संग्रामे बाईकवरून प्रवास करत होते. सुरेश संग्रामे यांच्या खिशात मोबाईल होता. खिशातील मोबाईलचा अचानक स्फोट झाला. मोबाईलच्या स्फोटामुळे सुरेश संग्रामे यांच्या कमरेजवळचा भाग जळाला. गंभीर जखमा असल्यानं सुरेश संग्रामे यांचा जागीच मृत्यू झाला.
येथील श्री सुरेश भिकाजी संग्रामे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कसारी, पंचायत समिती कुरखेडा हे श्री नथुजी गायकवाड, सिरेगाव टोला यांच्यासोबत मोटारसायकलने जात असताना, मोटारसायकलने सानगडीकडे जात असताना त्यांच्या मोबाईलचा बॅटरीचा स्फोट होऊन त्यांना अपघात झाला.
मोबाईलच्या स्फोटामुळे सुरेश संग्रामे यांच्या कमरेखालील भाग जळाल्याचं स्पष्ट दिसत होतं. शिवाय घटनास्थळी ही स्फोट झालेल्या मोबाईलचे तुकडे स्पष्ट दिसत होते. नातेवाईकांनी मोबाईल स्फोटाबाबत एक वेगळीच थिअरी मांडली आहे.
अपघात स्थळाकडे पाहिल्यानंतर असं एकंदरीत लक्षात येते की त्यांची गाडी एखाद्या तरी वाहनाला अगोदर मोठ्या जोराने आदळलेली असावी आणि त्यामुळे ते खाली पडले आणि खाली पडल्यानंतर त्यांचा जो मोबाईल आहे खिशातला, त्या मोबाईलचा स्पार्क झाला आणि त्या स्पार्कमध्ये त्यांचा हा छाती तिकडला जो भाग आहे हा भाग जळला गेला असावा.
मोबाईलचा स्फोट होण्याची ही पहिली घटना नाही. यापूर्वीही मोबाईल स्फोटाच्या घटना घडलेल्या आहेत. पण मोबाईलनं कुणाचा जीव जाणं ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येत आहे.
चार्जिंग करताना मोबाईलचा वापर केल्यानं स्फोट होऊ शकतो. सूर्यप्रकाशात फोन दीर्घकाळ ठेवल्यास स्फोटाची शक्यता वाढते. मोबाईलच्या बॅटरीपेक्षा जास्त वॅटचा चार्जर वापरल्यास स्फोट होऊ शकतो. मोबाईलच्या बॅक कव्हरमध्ये पैसे किंवा कागद ठेवल्यानं स्फोटाची शक्यता वाढते. स्मार्टफोनच्या बॅटरीचं ओव्हर चार्जिंग केल्यानं स्फोट होऊ शकतो. नॉन सर्टिफाईड किंवा बनावट चार्जर वापरल्यानं फोनच्या स्फोटाची शक्यता वाढू शकते. जुनी किंवा फुगलेल्या मोबाईल बॅटरीमुळे स्फोट होण्याची शक्यता वाढते. विशिष्ट परिस्थिती निर्माण झाल्यावरच मोबाईलचा स्फोट होण्याची शक्यता आहे.
रेअरेस्ट रेअर म्हणजे खूप दुर्मिळ प्रसंग असतात की ज्याच्यामध्ये मोबाईलचा स्फोट होऊ शकतो आणि तो मुख्यतः मोबाईलच्या बॅटरीशी संबंधित असतो. मोबाईलची बॅटरी बनवताना ती काळजी घेतली असते की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज त्याचा बॅलन्स झाला असायला पाहिजे. पण कधी कधी बॅटरी खूप जास्त चार्ज केली जाते आणि त्याच्यामुळे ती गरम होते. कधी कधी खूप जास्त हेवी गेमिंग आणि अशा प्रकारचा वापर असतो की त्याच्यामुळे बॅटरीवर स्ट्रेन येतो आणि त्याच्या आतमधली जी रसायन असतात ती बाहेर येऊन मिक्स झाली तर त्याच्यामुळे हा स्फोट होऊ शकतो.
मोबाईल तयार करताना बॅटरी सुरक्षित राहील याची पुरेपूर काळजी घेतलेली असते. त्यामुळे सामान्य वापरात मोबाईल सुरक्षित असल्याचं तज्ज्ञ सांगतात. मोबाईल सुरक्षित असला तरी वापरताना सावधान, नाहीतर तुमचा मोबाईल बॉम्ब होऊ शकतो आणि तोच मोबाईल तुमचा काळ ठरू शकतो. त्यामुळे रहा सावधान.